नमस्कार. सर्वप्रथम सर्व पत्रकारांचे मनापासून अ, स्वागत करतो आणि आज ही पत्रकार परिषद एका ठराविक मुद्द्यासाठी या ठिकाणी चालू आहे. त्यामध्ये आपल्या गावचे माजी सरपंच आदरणीय दत्ता शेठ गांजाळे यांनी जो काय प क्लिपांचा धडाका लावला आहे, त्या संदर्भात बऱ्याच गावामध्ये लोकांचा गैरसमज निर्माण झालेला आहे. तर मी आज तुम्हाला फक्त, मला बरेच मुद्दे मांडायचे आहेत, परंतु मी तुम्हाला आज फक्त या ठिकाणी एवढं सांगू इच्छितो का ते कधी एखाद्या अधिकाऱ्याबद्दल तक्रार करत असतील तर तक्रार करत असताना तुम्ही लोकांसमोर मांडताय, हीच एनर्जी कधी तुम्ही तुमच्या मंत्र्यांकडे कधी घालवली तर तुम्हाला त्या अधिकाऱ्याबद्दल काय करायचं आहे तुम्हाला ते करता येईल. तुम्ही ते न करता तुम्ही यामध्ये ठिकाणी गावामध्ये लोकांमध्ये संभ्रम निर्माण करता, याचा अर्थ आम्ही काय घ्यायचा? तुमची जिथं तुम्ही प्रवेश केला तिथं तुमची तुमची तिथं तुमची चालत नाही, तुम्हाला ती लोकं मोजत नाही, तुम्हाला अ, तुमचं सी ओ ऐकत नाही का सी ओ तुमच्या ऑर्डरवरती चालत नाही, जे तुमच्यापर्यंत अ, काय तडजोडी पोहोचायला पाहिजे ते पोहोचत नाहीत. नक्की तुमचा काय प्रॉब्लेम आहे हा तुम्ही लोकांना ओपनपणे उघडपणे सांगायला पाहिजे आणि तो तुम्ही सांगावा. आणि तुम्ही काही बाबी ग्रामपंचायत काळातल्या तुम्ही मांडताय, तर एक हिंदीमध्ये म्हण आहे की जो खुद शीशे के घर में रहते हैं उन्होंने दूसरों के घर पे पत्थर नहीं फेका करते. हे फक्त स सरपंच गांजाळ्यांनी यांनी लक्षात ठेवावं, कारण तुम्ही कधी जुनं उखाणं पाखाणं कधी जे काही काय ज्या ज्याच्यामध्ये कोणत्या प्रकारचा भ्रष्टाचार नाही आहे तो काढायचा कधी प्रयत्न केला तर मग एक बोट जेव्हा आपण लोकांकडे दाखवतो तर चार बोट आपल्याकडे असतात. हे फक्त त्यांनी सरपंचांनी लक्षात ठेवावं. आणि तुम्ही गाव पुढारी गाव पुढारी म्हणून त्या क्लिपमध्ये उल्लेख केला आहे, तुम्ही डायरेक्ट नाव घ्या ना. मीरा मावशीचं जसं तुम्ही नाव घेतलं ना, तर दोन हजार दहा ते दोन हजार तेरापर्यंत मी उपसरपंच होतो. कोण गाव पुढारी आहे ते तुम्ही सांगताय, तुम्ही ते मांडा ना. तुम्ही नाव घ्यायला का घाबरता? म्हणजे तुम्हाला दुःख कसलं आहे? मी ते गाव उपसरपंचांना चांगलं चालवलं ह्याचं दुःख तुम्हाला आहे का आमच्या वेळेस तुमच्यापर्यंत काही पोचलं नाही त्याचं दुःख तुम्हाला आहे? हे तुम्ही सगळं मांडायला पाहिजे. नावं घ्या, तुम्ही नावं घेऊन सांगा, मग तुम्हाला व- योग्य ते वेळी योग्य उत्तर आम्ही देऊ. आम्हाला उत्तर देता आली तर देऊ, नाही देता आली तर आम्ही आमची माघार घेऊ. परंतु तुम्ही काय करता, फक्त लोकांमध्ये निर्माण अं, म्हणजे ब- भ्रम निर्माण करता. तसं भ्र भ्रम तुम्ही निर्माण करू नका. तुम्ही जे आता जे काय चाललेलं आहे नगरपंचायतच्या काळामधील काम, तुम्ही जेव्हा जेव्हा आंदोलन केली तेव्हा तेव्हा तुम्हाला आम्ही पाठिंबा दिला आहे आणि तुमच्या पाठीमागं आम्ही उभं राहिलो आहे का तुम्ही चौकशी करता, चांगलं काम आहे. परंतु तुम्ही सत्ता प पक्षांतर का केलं हेच आम्हाला कळलं नाही. तुम्ही चांगलं एकदम विरोधी पक्षात होते, तुम्हाला बोलायला मिळत होते. आता तुम्ही ब- म्हणजे विरोधी पक्ष तुम्ही गेले तो आहे का इकडं जेव्हा तुम्ही ब- आदरणीय उद्धव साहेबांबरोबर होते तो विरोधी पक्ष आहे, हे आम्हाला कळत नाही तुमच्या हे क्लिपावरून का नक्की तुम्ही कोणत्या पक्षात आहे, सत्ताधारी पक्षात आहे का विरोधी पक्षात आहे. कारण सत्ताधारी पक्षाचा माणसा माणूस जो आहे तो डायरेक्ट कारवाई करतो, तो अशा ब- भानगडी मांडत बसत नाही. मी कधी माझी कधी सत्ता असती तर मी आतापर्यंत एखाद्या अधिकाऱ्याला घरी पाठवलं असतं का तेवढी त्याची क्षमता लागते, त्याची तेवढी अक्कल लागते. मला वाटतं ते काय काय कुठंतरी तुम्ही याच्यामध्ये कुठे कमी पडताय का याचा तुम्ही उल्लेख म्हणजे विचार करावा. आणि दुसऱ्यांचे उखाणे पाखाणे काढण्यापेक्षा जे आता चाललंय नगरपंचायतचं ते तुम्ही त्याच्यामध्ये मांडा. जसं आम्ही तुमच्या पाठीमागं पाठीमागच्या काळात उभे राहिलो होतो, आता तुम्ही मग सत्ताधारी पक्षामध्ये असाल, तुमचे मुद्दे कधी चांगले चांगले असतील आणि चांगले तुमच्याकडे असतील तर आम्ही त्याच्यामध्ये तुमच्या पाठीमागं उभं राहू. परंतु गावातल्या लोकांचे उखाणे पाखाणे काढून तुम्ही लोकांचा भ्रम निर्माण करू नका. निवडणुकीमध्ये तुम्हाला निवडणुकीला सामोरं जायचं असेल तुम्ही निवडणुकीला सामोरं जा, ज्याच्यामध्ये हिंमत असेल तो तुमच्या विरुद्ध लढल, नसेल हिंमत तर तो खामोश ब गप बसेल. परंतु तुम्ही नाही त्या चुकीच्या बाबी इथं मांडून हे आणि असंच केलं त्यांनी तसंच केलं. आमच्याकडे पण बरेच पुरावे, सगळी कागदपत्र आहे. तीन वर्ष गाव मी पण चालवले, ते पाच वर्ष गाव तुम्ही पण चालवले. त्याच्यामध्ये हे बाकीचे उखाणे पाखाणे न करता कार्यक्रमामध्ये कार्यकर्त्यांमध्ये कुठेतरी उभी फळी होईल आणि एक दुसऱ्याच्या विरोधात उभे टाकतील आणि मग सगळं उखाणं पाखाणं मांडतील, अशी परिस्थिती तुम्ही निर्माण करू नका. नगरपंचायतमध्ये भ्रष्टाचार चालला असेल त्याच्याबद्दल तुम्ही बोला आणि त्याच्याबद्दल तुम्ही चांगलं बोलत असाल आम्ही तुमच्या पाठीमागं आहो. आम्ही काय तुमच्या बोलण्याला घाबरत नाही ना, तर तुम्ही चुकीचा अर्थ काढाल पुढच्या क्लिपमध्ये बाईट दिला, बघा बघा ते घाबरले आमच्या बोलण्यावरून. आम्ही काय तुमच्या बोलायला घाबरत नाही, आम्ही पण तीच आहे, तुमच्या अगोदर आम्ही राजकारणात आहे, हे फक्त तुम्ही विसरू नका, एवढंच तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आणि गावांनी एक खोट्या भ्रम निर्माण, आणि तुमच्याकडे एवढी कागदपत्र आहेत ना, तर माझी तुम्हाला एक सूचना आहे, तुमच्याकडे जी काय कागदपत्र दोन हजार पाच हजारच्या प्रती आहेत त्याच्या तुम्ही सतरा सेट करावे आणि प्रत्येक वार्डामध्ये सतरा वार्ड आहेत आपले, प्रत्येक वार्डामध्ये जाऊन तुम्ही एक ठिकाण योग्य ते निवडावं आणि तिथं त्या वार्डातले लोक बोलावे आणि त्यांना सगळी ती कागदपत्र दाखवावी. कागदपत्र कोणाच्या हवाली करायची नाही, कागदपत्र कोणाला दाखवायची नाही. पत्रकारांना मी विचारतो तुमच्याकडे किती कागदपत्र त्यांनी आजपर्यंत सादर केलेली आहे, तुमच्याकडे किती कागदपत्र त्यांच्याकडे आहेत, एकही कागदपत्र पत्रकारांना त्यांनी दिलेलं नाही का? मग ही कोणती सेटलमेंट आहे? हे आपला कागद दुसऱ्याच्या ताब्यात तावड्यात झाला नाही पाहिजे, ही को ही कोणती सेटलमेंट आहे हे पण तुम्ही लोकांना सांगायला पाहिजे, हे पण पत्रकारांना तुम्ही सांगायला पाहिजे. तुम्ही त्याचे सतरा सेट करा, एक वीस एक सेट करा, एक सेट माननीय नामदार वळसे पाटील साहेबांना द्या, एक सेट तुम्ही माननीय माजी खासदार आढळराव पाटलांना द्या, एक सेट तुम्ही मंत्री मोदींना पाठवा, एक सेट कोर्टासाठी तुम्ही तयार करून ठेवा. तुमची कुठं नाही चालली आम्ही पैसे काढून तुम्हाला देऊ, तुम्ही कोर्टामध्ये जा, आम्ही तुमच्यामध्ये वादी प्रतिवादी तुमच्याबरोबर आम्ही त्या ठिकाणी होऊ आणि आपण कोर्टात जाऊ त्यांच्या विरुद्ध हे करा, तिथून आदेश घेऊ. हे सगळ्या बाबी ज्या आहेत फक्त इकडं तिकडं दाखवून श्रम भ्रम निर्माण करू नका आणि हे करू नका. आणि माझी पत्रकार परिषद तुम्हाला तुम्ही याच्याबद्दल कधी उत्तर द्यायचा देणार कधी असाल आणि उत्तर कधी दिलं तर मग तुमच्या विरुद्ध तुमच्या काळातलं काय काय मांडायचं, कसं मांडायचं ते कधी मांडलं तर मग त्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे वाईट वाटायला नको, चांगलं वाटायला नको. म्हणून तुम्हाला सांगतोय का तुम्ही ज्या प्रकरणामध्ये हात घातलेला आहे त्या प्रकरणामध्ये हात घाला, सगळी प्रकरणामध्ये कधी हात घातले आणि सगळी कधी हात कधी गुंतवले तर मग त्या मामा मामा माणसाच्या हातावरती काहीतरी एखादा दगड पडला किंवा धोंडा पडला त्याचा परिणाम होतो. एवढंच तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आणि तुम्ही चांगल्या कामांना, परंतु पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही चांगल्या कामांना पुरावेनिशी कधी मांडलं हे सगळं, तुमच्याकडे एवढे कागदपत्र सबळ असतील तर भ्रष्टाचाराच्या बा माध्यमातून कुणी भ्रष्टाचार केला असेल तर त्या माध्यमातून आम्ही तुमच्याबरोबर पाठीमागच्या काळातही उभे होतो, मी तरी व्यक्तिगत उभा होतो आणि पुढच्या काळातही तुमच्याबरोबर मी उभा राहील, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि भ्रम फरवायचं काम ठरवा. आणि जे तुम्हाला सूचना केली मी का त्याचे वीस सेट बनवा, त्या सगळ्या कागदपत्रांची आणि अख्ख्या गाव वार्डामध्ये एक दो दोन दिवस वाटून, सतरा दिवस वाटून द्या. या वार्डात हे दिवस, हे वार्डात हे दिवस, असं काहीतरी करा. मग लोकांना कळेल खरं काय ते कागदपत्र वाचल्यानंतर. आता कागदपत्र कधी कधी चार ओळी लिहिलेले असतात, दोन ओळी तुमच्या फेवरच्या असतात, दोन ओळी माझ्या फेवरच्या असतात, दोन ओळी तुम्ही फक्त त्याच दोन ओळी वाचता आणि मी फक्त माझ्या खालच्या दोन ओळी वाचतो. असं करून भ्रम निर्माण करायचा प्रयत्न करू नका. एवढंच फक्त बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय काँग्रेस.